खऱ्या अर्थानं या गावामध्ये येत असताना ही पहिली सभा आहे जी तात्यांच्या अनुपस्थितीमध्ये होते आहे. तात्या कुठल्याही व्यासपीठावरती असले तर त्या व्यासपीठाची एक वेगळी उंची होती आणि ते मनोज भाऊ ती उंची टिकवण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून करायचं आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी मनोज भाऊंना तशा पद्धतीनं साथ द्यावी अशी विनंती मी माझ्या सगळ्या सहकार्यांना या निमित्तानं करेन. या निमित्तानं मला आमचे बाबांचे ज्येष्ठ सहकारी PD Magdum साहेबांचं सुद्धा स्मरण होत आहे. म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कायमपणानं इथं लढायचं एवढं सोपं नव्हतं, इथं बोरोडे तिथं यांच्या उलट टिकायचं एवढं सोपं नव्हतं, पण ती किमया आमच्या सगळ्या आमचे साठे साहेब असतील किंवा आमचे जानामामा असतील, आमच्या सगळ्या असंख्य सहकार्याने त्या पद्धतीनं म्हणजे निष्ठा काय असती. म्हणजे अलीकडे मी अनेक सभा समारंभ बघतो, परंतु बाबांच्यावरती असलेलं प्रेम, बाबांच्यावरती असलेली निष्ठा याला आकड तालुक्यामध्ये जर स्पर्धा करायची असेल तर ती बोरोड्याबरोबर स्पर्धा करावी लागेल अशा पद्धतीचे कार्यकर्ते बाबांना मिळाले. हे खऱ्या अर्थाने मी माझं भाग्य समजतो. म्हणजे किती प्रयत्न केले तरी मोडेल पण वाकणार नाही अशा पद्धतीचे कार्यकर्ते बाबांना या गावामध्ये मिळाले. आज जी उंची या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहे, म्हणजे मतं आमची असायची परंतु आम्ही मतापर्यंत पोहोचू शकत नव्हतो त्यावेळेला सुनील दादा, परंतु निश्चितपणाने मी तुम्हाला खात्री देईन, म्हणजे आज मनोज भाऊ असतील आणि त्यांच्या सहकार्याला आमचे सहकार्य झाल्यानंतर निश्चितपणानं आजपर्यंत कधी बोरोड्याला मुश्रीफ साहेबांनी एवढं लीड दिलं नाही, तेवढा मोठा लीडचा आकडा आपण सगळ्यांनी मिळून तोडायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहावं अशा मनापासूनची विनंती या निमित्तानं करतो. म्हणजे गावाचा विकास कसा करावा, परिसराचा विकास कसा करावा यासाठी कार्यकर्ते सक्षम असावे लागतात. नेता किती खंबीर असला तर त्याच्या मागे कार्यकर्त्याची फळी तशा पद्धतीची लागते. आज या गावामध्ये जवळजवळ 15-16 कोटीपेक्षा जास्त विकास निधी तुम्ही आणू शकला. किती पाठपुरावा करायला लागतो. एखादा ठराव लिहून दिला म्हणजे नुसतं तिथं पैसे येत नाहीत गावामध्ये, म्हणजे तो पैसा येत असताना तो त्याला व्यवस्थित पद्धतीनं नियोजन करावं लागतं आणि ते नियोजन करण्यासाठी ग्रामपंचायतच्या सगळ्या सदस्यांनी ज्या पद्धतीनं नियोजन केलं त्याच्यामुळे या मुश्रीफ साहेबांच्या कारकिर्दीच्या माध्यमातून तुम्ही गावामध्ये 15-16 कोटी, मला वाटतं पुस्तकामध्ये 17, 18, 20 कोटी आहेत, पण मला जे आठवते ते 15-16 कोटी तुम्ही आणू शकला, त्याबद्दल सगळ्या ग्रामपंचायतच्या सदस्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज कागल तालुक्यामध्ये बाबा आणि मुश्रीफ साहेबांनी जवळजवळ 25 वर्ष संघर्ष केला, परंतु व्यक्तिद्वेष आमच्यामध्ये कधी नव्हता. ज्या वेळेला इलेक्शन व्हायचे त्यावेळेला इलेक्शन असायच्या, परंतु इलेक्शन नंतर बाबा जरी पराभूत झाले तरी बाबा मुश्रीफ साहेबांचा सत्कार गैबी चौकामध्ये जाऊन मुश्रीफ साहेब सत्कार करायचे. ज्या ज्या वेळेला आम्ही अन्नपूर्णा कर्जमुक्त झाली, मुश्रीफ साहेबांनी बाबांचा सत्कार केला. अन्नपूर्णाचं पहिलं पाणी पडलं, मुश्रीफ साहेबांनी बाबांचा येऊन सत्कार केला. म्हणजे आमच्यामध्ये कटुता माझ्या मित्रांनो नव्हती, परंतु नंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीनं राजकारण बदलत गेलं बघा. म्हणजे आज मुश्रीफ साहेबांच्या वरती तिथे ईडीच्या माध्यमातून चौकशी लावायची, त्यांच्या सगळ्या कुटुंबियांच्यावरती, सगळ्या मुलांच्यावरती ईडीची चौकशी लावायची. माता भगिनींसाठी खास करून सांगतो, त्यांच्या पत्नींच्या वरती सुद्धा ईडीची चौकशी लावायची, यांच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकायचं आणि नंतर मग आपण या तालुक्याचा आमदार व्हायचं, अशा पद्धतीची स्वप्न काही लोकांना पडायला लागली. त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही लढायचं ठरवलेलं आहे. त्या लढाईमध्ये तुम्ही साथ द्या असं आवाहन करण्यासाठी या निमित्तानं मी बरोड्यामध्ये आलेलो आहे. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगेन, म्हणजे या प्रवृत्तीच्या विरुद्ध जर आपण लढलो नाही, वेळीची प्रवृत्ती जर आवरली नाही तर निश्चितपणानं आपल्याला त्याची किंमत मोजावी लागेल. आणि मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगेन की येणाऱ्या काळामध्ये आज फक्त 7 दिवस आम्ही तुमच्याकडनं मागायला लागलोय. आता इथं माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात शीतलताईंनी त्यांचं प्रबोधन केलेलं आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात माता भगिनी मी पहिल्यांदा बरोड्यामध्ये बघतोय. म्हणजे त्याचं कारण लाडकी बहीण आहे का हो? नाही, तुमच्या सगळ्यांचं कर्तृत्व असेल, तुमच्या सगळ्यांचं लोकांच्या मध्ये मिळून मिसळून असल्यामुळे आज एवढ्या मोठ्या सगळ्या माता भगिनी जमलेल्या नाहीत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.